नमस्कार मंडळी, पालक व विद्यार्थी मार्गदर्शन या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे परत एकदा सहर्ष स्वागत आहे. मंडळी, आपण नेहमी विद्यार्थ्याचा अभ्यास, विद्यार्थ्याच्या सवयी, विद्यार्थ्यांमध्ये कलागुणांचा विकास कसा करावा या संदर्भात मार्गदर्शन पाहतो. पण आज आपण थोडंसं वेगळ्या विषयावर मार्गदर्शन पाहणार आहोत आणि त्या विषयाचं नाव आहे माणुसकी आणि आपलेपणा. आज भारत देशाने एकविसाव्या शतकाकडे झेप घेतलेली आहे. विज्ञान तंत्रज्ञानाच्या प्रगतीमुळं माणूस अवर्णनीय प्रगती करू लागलेला आहे. यांत्रिक मानवाची निर्मिती झालेली आहे. काही ठिकाणी यांत्रिक मानव मानवाची कामं करू लागलेला आहे. अवकाशात आपण झेप घेतलेली आहे. चंद्र, पृथ्वी, मंगळ ग्रहावर माणसानं पाऊल ठेवलेलं आहे. पण अशा परिस्थितीमध्ये माणूस जितका अवकाशामध्ये झेप घेत आहे तितक्या प्रमाणामध्ये माणुसकीचं नातं त्याचं तुटत चाललेलं आहे. आणि त्यामुळं या ठिकाणी माणुसकी किती आवश्यक आहे आणि माणुसकी बाळगणं का गरजेचं आहे हे शिकणं आवश्यक आहे. त्या संदर्भामध्ये माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मंडळी, व्हिडिओ थोडासा मोठा होण्याची शक्यता आहे, तेव्हा स्किप न करता संपूर्ण माहिती या ठिकाणी ऐकावी, जेणेकरून की मुलांना काही गोष्टी यामधल्या समजावून सांगितल्यानंतर मुलांना माणुसकी निर्माण करण्यासाठी त्या उपयुक्त. माणुसकी म्हणजे फक्त दया दाखवणं नव्हे, तर इतरांच्या वेदनेशी आपलेपणाने जोडले जाणं आहे. माणुसकी म्हणजे माणूस म्हणून वागणं आहे. आज आपल्या भारत देशामध्ये वेगवेगळ्या जाती, धर्माचे, पंथाचे वर्ग एकत्र राहतात, पण त्या सर्वांमध्ये आपली ओळख माणूस म्हणून करणं आवश्यक आहे. पण आज परिस्थिती अशी निर्माण झालेली आहे की व्यक्ती स्वार्थी वृत्तीनं आत्मकेंद्रित बनला गेलेला आहे आणि या आत्मकेंद्रित व्यक्ती बनल्यामुळे इतर माणसाची तो मोकळेपणानं वागू शकत नाही किंवा आपलेपणाची भावना दाखवू शकत नाही आणि त्यामुळं अशा उंच भिंतीमधून आपलेपणाची किरणं आत येणं अतिशय अवघड होऊन बसलेलं आहे. व्यक्ती एकमेकाला मदत करायला तयार नाहीत. जेव्हा एखाद्या वेळेस रस्त्यावर मोठा अपघात घडतो तेव्हा त्या अपघाताच्या प्रसंगी तेथील व्यक्तीला मदत करण्याऐवजी लोक फोटो काढण्यामध्ये, त्याचे व्हिडिओ बनवण्यामध्ये मग्न असतात. मग आपली जी भावना आहे माणुसकीची ती कुठं गेली? आज शेजाऱ्याच्या दुःखात जाणं कमी झालेलं आहे. नातेसंबंध जपण्यापेक्षा लोक सोशल मीडियावर फेसबुक, इंस्टाग्राम यामध्ये नातेसंबंध वाढवत आहेत. स्वतःला इतरांपेक्षा वेगळं दाखवण्यात माणसं इतकी मशगूल झालेली आहेत की त्यांना स्वतःसाठी व परिवारासाठी वेळ द्यायला वेळ नाही आणि यामुळं ते त्यांच्या घरातील जे वृद्ध पालक असतात त्या वृद्ध पालकांना आश्रमात टाकत आहेत. आई वडील आश्रमामध्ये, व्यक्ती इकडं कामामध्ये मग्न आणि त्यांची मुलं मोबाईलमध्ये मग्न. मग अशा परिस्थितीमध्ये मुलांवर संस्कार करणार कोण? एक काळ असा होता की गावामध्ये सगळे मंडळी एकत्र मिस- मिळून गप्पा मारायचे, एकत्र मिळून प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये सामील व्हायचे. पण आता परिस्थिती अशी झालेली आहे की घर एक असून सुद्धा त्या घरामध्ये व्यक्ती एकत्र नाहीत. प्रत्येकजण मोबाईल, व्हॉट्सॲप, रील्स बनवणे यामध्ये आपला टाईम व्यर्थ घालत आहेत आणि त्यामुळे या सर्व गोष्टींनी व्यक्तीच्या आत असणाऱ्या भावना गिळलेल्या आहेत. त्यामुळे इतरांच्या भावनापेक्षा व्यक्ती फक्त इमोजी पाठवून त्या व्यक्त करत आहे.
व्यक्तीची जीवनशैली आत्मकेंद्री बनत चाललेली आहे. प्रत्येकाला स्वतःच्या सुखाचं भान आहे, पण इतरांचं सुखदुःख ते विसरत चाललेले आहेत. माझं आणि फक्त माझं या विचारांनी समाज तुटला जात आहे. आता माणसाचं मूल्य पैशावर मोजलं जातं. माणूस चांगला आहे का यापेक्षा तो किती श्रीमंत आहे, त्याच्याकडे किती पैसा आहे, त्याच्याकडे गाडी आहे का, बंगला आहे का, याविषयी चर्चा केली जाते आणि त्या व्यक्तीचे इतरांसोबत संबंध ठरवले जातात. आणि यामुळं प्रत्येक माणूस या धावत्या युगामध्ये पैशासाठी धावत सुटलेला आहे आणि त्यामुळं तो घरापासून, कुटुंबापासून आणि आपल्या मुलाबाळापासून दूर गेलेला आहे. मग अशा परिस्थितीमध्ये मुलांवर संस्कार करणार कोण? प्रतिष्ठेच्या नावाखाली, शिक्षणाच्या नावाखाली दोन दोन वर्षाच्या मुलांना इंग्लिश स्कूलमध्ये टाकलं जातं, ज्या ठिकाणी की जेव्हा मुलांना आईची आणि वडिलांची खूप गरज असते. आईच्या कुशीत बसून मुलांनी काय हवं काय नको हे सांगायचं असतं, हट्टानं गोष्टी मागून घ्यायच्या असतात. अशा परिस्थितीमध्ये आई दुसऱ्याच्या हातामध्ये मूल देते. मग त्या ठिकाणी त्या मुलावर शिस्तीचा मारा केला जातो. मग शिस्तीचा मारा केल्यामुळं माझं या ठिकाणी कोणी ऐकत नाही किंवा माझं कोणीच नाही अशी भावना मुलाच्यामध्ये विकसित होते आणि त्यामुळं मुलं चिडखोर, हट्टी, दुराग्रही बनत चाललेली आहेत आणि नंतर घरी आल्यानंतर ते आईवडिलांचं ऐकत नाहीत आणि त्यामुळं समाजामध्ये मुलं कुटुंबापासून दूर जात आहेत. त्यांना एकटेपणा जाणवत आहे, ते मानसिकदृष्ट्या आजार बनत चाललेले आहेत आणि यामुळं त्या मुलांमध्ये मग आत्महत्या, हिंसा किंवा अत्याचार प्रवृत्ती वाढीस लागलेली आहे. भावनिक नात्यांचा आधार तुटल्यामुळे समाज थंड पण यांत्रिक बनला चाललेला आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये मंडळी, माणुसकी हरवली की प्रगतीचं सोनंसुद्धा राख होतं. अशा परिस्थितीमध्ये मुलांच्या कोमल मनावर आघात होऊ नयेत म्हणून त्यांना जपणं आवश्यक आहे. त्यासाठी मुलांना भावनिक आधार द्या, त्यांच्याभोवती आपुलकीचं सुरक्षा कवच निर्माण करा, जेणेकरून की मुलं एकटे पडणार नाहीत. पण आज आपण असं पाहतो की आईवडील पैशाच्या मागे लागलेले आहेत आणि मुलं कोचिंग क्लासेस क्लासेस यामध्ये व्यस्त आहेत. त्यामुळे त्यांना जेवलं का, काय हवं, काय नको हे विचारणारं कोणीच राहिलेलं नाही. जसं की कृष्णाच्या पाठीमागं यशोदा धावत होती काय पाहिजे म्हणून, राम आणि भरत यांचं जे बंधुप्रेम दर्शवणारे काही उदाहरणं आहेत, हनुमान यासारखे रामभक्ती दाखवणारे काही भक्त आहेत, असे कितीतरी आपले पात्र आहेत जे की इतिहासामधून माणुसकीची बीजं पेरतात. पण मुलांना ते माहीतच नाहीत. मुलांना या कथा गोष्टी सांगणारं कोणी राहिलेलंच नाही आणि त्यामुळं मुलांच्या बालमनावर असे संस्कार बिंबवणं खूप दुरापास्त झालेलं आहे. अशा बिकट परिस्थितीमध्ये मुलांना सांभाळा, मुलांच्या भावनिक विकासाकडे लक्ष द्या, नाहीतर मुलं हट्टी, चिरखोर आणि दुराग्रही बनून ते समाजासाठी घातक ठरत आहेत. काल परवाच एका अशाच मुलीची बातमी पेपरमध्ये आपण वाचलेली असेल. एका मुलीला परीक्षेमध्ये मार्क कमी होते म्हणून वडिलांनी रागावून तिला मारहाण केली आणि अक्षरशः त्या मारहाणीमध्ये त्या मुलीचा मृत्यू झाला.
ही घटना माणुसकीला काळीमा फासणारी आहे. मग असं का घडतं? मग पालक याला जबाबदार कोण? पालकाची बेजबाबदार वृत्ती यातून निदर्शनास येते. त्या पालकाने आपल्या मुलीला का इतके कमी मार्क्स पडले, तिला कोणता विषय अवघड जातो, तिने अभ्यासाला किती वेळ देते, असं म्हणून तिच्या जवळ बसून तिची चौकशी करणं आवश्यक होतं. पण केवळ हट्टापायी आणि प्रतिष्ठेपायी काही पालक मुलांवर असा दबाव टाकत आहेत आणि त्यामुळं मुलं आईवडिलापासून एवढंच नाही तर शिक्षणापासून सुद्धा दूर जात आहेत. एक मुलगा नेहमी शाळेत अनुपस्थित राहायचा, त्याला काही विषय समजायचेच नाहीत, पण नेहमी वडील त्याला पकडून आणायचे आणि सांगायचे, हा इथं गेलता तिथं गेलता, कसं करायचं याचं, मी ट्युशन लावली, शाळा इतकी महाग इतकं आणून ठेवलं ठेवलं शाळेमध्ये. या सगळ्या गोष्टी तो सांगत असताना मुलगा एकदम शांत, काहीच उत्तर देत नाही. त्याला जेव्हा जवळ घेऊन प्रेमानं बोललं, तुला काय झालेलं आहे ते मला सांग, तू घाबरू नकोस, असं म्हणून त्याला दोनच वाक्य बोलल्यानंतर मुलगा ढसा ढसा रडायला लागला. मॅडम, मला या माध्यमामध्ये शिकायचं नाही, मला या माध्यमात शिकायचं आहे, पालकांनी मला तिथं घातले, मला तो अभ्यास येत नाही, असं मुलाने आपुलकीनं सांगितलं. मग ही आपुलकी पालकाची आणि मुलामधली हरवत चाललेली आहे. म्हणून मंडळी, माणुसकी पुन्हा निर्माण करा, पुन्हा माणुसकी आणि आपलेपणा हा आपल्या नातेसंबंधामध्ये जागवा, जेणेकरून की मुलं या ठिकाणी भविष्यामध्ये उत्तुंग भरारी घेण्यासाठी तयार होतील. दररोज एक चांगलं काम करा, कुणाची मदत करा, ते मुलांना सांगा, दाखवा, जेणेकरून की मुलंसुद्धा प्रोत्साहित होतील. मोबाईलऐवजी कुटुंबातील सदस्याशी बोला, एकत्र बसून जेवण घ्या, सुसंवाद वाढवा, जेणेकरून की या ठिकाणी एकमेकाची सुखदुःख सांगायला आपल्याला वेळ मिळेल. त्याचबरोबर सामाजिक कार्यातही भाग घ्या. रक्तदान असेल, वृक्षारोपण असेल, सेवा असेल, या गोष्टी मुलांच्या मनामध्ये आतापासूनच रुजवणं आवश्यक आहे. छोटीशी लहान कृतीसुद्धा या ठिकाणी माणुसकीची बीज निर्माण करू शकते. असं म्हटलं जाते की लहान लहान कृतींनीच मोठा बदल घडत असतो आणि एक छोटी माणुसकीची ठिणगीसुद्धा समाजामध्ये प्रकाश पसरवण्यासाठी कारणीभूत आहेत. प्राचीन काळात अशी कितीतरी उदाहरणं आपल्याकडे आहेत. संत गाडगे बाबा जे की समाजामध्ये स्वच्छतेचं महत्त्व पटवून देण्यासाठी स्वतः झाडू घेऊन गाव झाडत फिरायचे. त्याचबरोबर बाबा आमटे जे स्वतः रुग्णांची सेवा करण्यासाठी त्यांनी आयुष्य झोकून दिलं. मदर तेरेसा ज्यांनी की परक्यांनाही आपल्या मानून मायेनं कवटाळलं. मग असे समाजातील काही व्यक्तिमत्व आहेत ज्यांचा परिचय करून देणं मुलांना आवश्यक आहे. मंडळी, माणुसकी कधी मरत नाही, आपणच तिला विसरत असतो आणि आज आत्ता खरी समाजाला या माणुसकीचीच गरज आहे. फक्त शिक्षण, प्रगती, अभ्यास, श्रीमंती या गोष्टी काहीच महत्त्वाच्या नाहीत. माणसासाठी जर माणुसकी असेल तर ते ठिकाण सुरक्षित असेल. विज्ञान, तंत्रज्ञान, पैसा सगळ्या गोष्टी तर आवश्यक आहेतच, पण त्याच्या पायाखाली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे माणुसकी. आणि तीच जर नसेल तर विकास फक्त रिकाम्या इमारतीसारखा होऊन बसेल, ज्या ठिकाणी की माणुसकी हरवलेली असेल.
तुमच्यासारख्यांसाठी राज ठाकरे हे नाम असेल फक्त.
माणुसकी हरवलेला समाज म्हणजे फुलाशिवाय बाग.
आमच्यासारख्यांसाठी राजसाहेब ठाकरे ही भावना.
आपलेपणा आणि करुणा याची रोपं जर व्यक्तीने मनामध्ये लावली तर त्याचा सुगंध पुन्हा समाजामध्ये पसरून पुन्हा नव्यानं समाज निर्माण होत असतो. आणि आता हे या गोष्टीची खरंच काळाला गरज आहे, कारण मुलंसुद्धा इंस्टाग्राम, फेसबुक, रील्स याच्यामध्ये व्यस्त आहेत. आई, वडील, पालक आपलेपणा, आदर, सन्मान या गोष्टी विसरून जात आहेत. तर या गोष्टींची बीजं मुलामध्ये पेरण्यासाठी माणुसकी शिकवा, आपलेपणा शिकवा, जेणेकरून की मुलं समाजामध्ये एक आदर्श नागरिक बनतील. या प्रकारची माहिती परत जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.